नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात सध्या लगनगाई पाहायला मिळत आहे. तर अशातच आई कुठे काय करते फेम अभिनेत्री संजना ही दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. आई कुठे काय करते फेम अभिनेत्री संजना म्हणजेच रूपाली भोसले ही तिच्या अभिनयामुळे नेहमीच चर्चेत असते. तिची ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तिचा सोशल मीडियावर खूपच मोठा चाहता वर्ग आहे. रूपाली भोसले ही अभिनेत्री असून ती मॉडेल आणि थिएटर आर्टिस्ट म्हणून प्रसिद्ध आहे. तिने मराठी आणि हिंदी मालिकामध्ये काम केले आहे. बडी दूर से आये है, तेनालीराम, कुलस्वामिनी आणि आयुष्यमान भव या मालिकामध्ये तिने अभिनय केला आहे. ती मराठी बिग बॉस टू मध्ये सेलिब्रिटी सुपरस्टार म्हणून दिसली होती. रुपालीने दोन हजार सात पासून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले आहे. रिस्क या हिंदी सिनेमात ती दिसली होती. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये आलेल्या मन उधाण वाऱ्यांचे मालिकेत तिने मराठी इंडस्ट्रीत प्रवेश केला आहे. दोन हजार बारा मध्ये आलेल्या दोन किनारे दोघी आपण आणि कन्यादान मालिकेत ती दिसली होती. तिला योगाची खूप आवड आहे. तिने फिटनेससाठी ती नियमित जिम आणि योगा करत असते. घराघरात रुपालीच्या भूमिकेला प्रचंड वाईट म्हणत, कारण तिचे सर्व मालिकेत पात्र हे निगेटिव्ह दाखवण्यात आले आहे. परंतु खऱ्या आयुष्यात मात्र रुपालीची लोकप्रियता प्रचंड आहे. परंतु खऱ्या आयुष्यात तिला दुःखाचा सामना करावा लागत आहे. हिने लंडनमधील एका बिझनेसमॅन सोबत लग्न केले होते. लग्नाच्या सात वर्षानंतर रुपालीचा घटस्फोट झाला आहे. त्यानंतर ती भारतात परतली. परंतु आता घटस्फोटानंतर ती आदिनाथ कोठारे सोबत लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मित्रांनो, हे दोघे जण आता लवकरच विवाह सोहळा पार पाडणार आहेत आणि नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहेत. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या सूनबाई रूपाली भोसले व्हाव्या का, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.